नमस्कार, सत्यशोध न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मिरज तालुक्यातील नरवाडे येथील हणबर मळ्यात नव्याने बांधण्यात आलेल्या बाळोमा मंदिरात सोमवार दिनांक 14 एप्रिल 2025 रोजी बाळोमांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली. यावेळी भाकणुकीचा कार्यक्रम घेण्यात आला. श्री क्षेत्र हलसिद्धनाथ अप्पाचीवाडी येथील भाकणुका सिद्धार्थ भगवान डोणे यांनी भगवान डोणे महाराज, बिरू महाराज, तुकाराम वाघोडे महाराज यांचेसह शेकडो भाविकांच्या उपस्थितीत भाकणूक केली. भाकणुकीत डोणे महाराज यांनी तिसरे महायुद्ध होईल, 12 वर्षाची मुलगी आई होईल, चाऱ्याला सोन्याचा भाव येईल, दिवसा ढवळ्या दरोडे पडतील, वनौषधी वनस्पती नष्ट होतील, नदीजोड प्रकल्प होईल, समान नागरी कायदा येईल, दुष्काळी भागाचे नंदनवन होईल, भावा बहिणीच्या नात्याला कलंक लागेल आदी भविष्यातील घडामोडी घडणार असल्याचे स्पष्ट भाकीत केले.
सख्या लग्न कार्य गाचाया. नात्याला कलंक लागला. कलंक लागला. आगल बळनु काळे बाफया. बाफया असलया. हवा लागया ए बाळानु ग भये नवया. वळके ना आले या. जगा डोंगरा एवढ्या ए पाप बळनु दोर्या एवढ्या.
जगा डोंगरा एवढा पाप बळना दोर्या एवढा पुण्य.
ले हे केरया आयल या. दोर्या आचाया आधारा बळनु ह्यो डोंगरे रे.
बरोबर आहे बाळू, जनावरांच्या आशीर्वादानं का ना थोडा थोडा पाऊस लागलाय पडायला.
कृष्णा, पुण्य फक्त राहिले मुख्या जनावराजवळ.
हा. अगदी बरोबर आहे.
माणूस अरे माणसात माणूस की नाही, अहो माणसात माणूस की नाही, कोरोनाला चुकीचं झालंय काय?
बेमान झालाय.
माणसात माणूस की नाही, कोरोनाला चुकीचं झालंय काय?